नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. असा पलटला डाव! पाण्यात लपून बसली होती मगर, म्हैस येताच वाऱ्याच्या वेगाने हल्ला केला. पण पहा नेमकं काय घडलं. व्हिडिओ पाहून पोट धरून हसाल. सोशल मीडियावर रोज अनेक मजेशीर व्हिडिओ पाहायला मिळतात. काही व्हिडिओ असे असतात की पाहून हसून हसून पोट दुखून येतं. काही आश्चर्यकारक असे व्हिडिओ पाहायला मिळतात. गेल्या काही काळात वन्यजीव प्राण्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. कधी वाघाच्या हल्ल्याचे तर कधी सिंहाच्या हल्ल्याचे व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. अनेक प्राण्यांची शिकार करतानाचे, शिकारीचा आनंद लुटतानाचे तर काहींची शिकार फसतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये एक मगर म्हशींच्या कळपावर हल्ला करते, परंतु याचा परिणाम उलटा होतो आणि तिला तिथून पळ काढावा लागतो. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये आता तुम्ही स्क्रीनवरती देखील पाहू शकता की एका नदीच्या काठावर काही म्हशी पाणी पीत उभ्या आहेत. याचवेळी म्हशींचा कळप अचानक उधळायला लागतो, कारण अचानक एक मगर एका कळपातील म्हशीवर हल्ला करते. मग पाण्यात लपून बसलेली ही मगर ती अगदी वाऱ्याच्या वेगाने म्हशीवर हल्ला करत तिचं तोंड जबड्यात पकडते. यामुळेच सर्व म्हशी घाबरून सैरावैरा पळू लागतात. मगरीच्या तावडीत सापडलेली म्हैसही घाबरते, पण ती धीर सोडत नाही. ती तशीच मगरीला खेचत खेचत वर आणते, पण तरीही मगर म्हशीला सोडत नाही. मग म्हैस पुन्हा प्रयत्न करते आणि मगरीला आणखी वर आणते. यावेळी इतर म्हशी तिच्या जवळ येतात, पण हे पाहून मगर पाण्यात पळ काढते. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि या व्हिडिओची सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा देखील आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ हा सोशल मीडियाच्या एक्स या प्लॅटफॉर्मवरच्या अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओला आत्तापर्यंत हजारो लाईक्स आणि व्ह्यूज मिळाले आहेत. हा व्हिडिओ पाहून अनेक जणांनी आपल्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. एका नेटकऱ्याने म्हटलंय, धैर्यापुढे कितीही वाईट संकट आलं तरी टिकत नाही, असं नेटकरीने म्हटलंय. दुसऱ्या एकाने म्हटलंय, मगरीला समजले असे नशीब प्रत्येक वेळी साथ देत नाही. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल होत आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं Chavadi news channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.